सध्याच्या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये प्रत्येकाला आपला बिझनेस वाढवायचा आहे, प्रॉफिट कमवायचा आहे आणि यासाठी सर्वात जास्त आवश्यक असते तुमची ब्रँडिंग आणि मार्केटिंग. परंतु आणि सोशल मीडिया हा त्यातला सगळ्यात इम्पॉर्टंट महत्त्वाचा टूल. परंतु सोशल मीडियावरती, फेसबुक, इंस्टाग्रामवरती फक्त पेड प्रमोशन करणं म्हणजे ब्रँडिंग झाली का, ती social media marketing झाली का, असे अनेक प्रश्न असतात. आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर युवराज परदेशी, तरुण भारत लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपल्या समवेत आहेत Bhavna Sharma मॅडम. Bhavna Sharma मॅमची ओळख तरुण भारत परिवाराच्या जनरल मॅनेजर ह्या चौकटीपुरत्या मर्यादित नसून त्या ब्रँड डेव्हलपर आहेत. सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, त्यांचा अनेक वर्षांचा अनुभव की ज्यामध्ये त्यांनी अनेक ब्रँड उभारले, सस्टेन लेवलपर्यंत पोहोचवले आणि त्यातून त्या ब्रँड्सला प्रॉफिट कसा मिळेल याचं नियोजन देखील त्यांनी केलं. तरुण भारत लाईव्हच्या या नवीन इनिशिएटिव्हमध्ये सोशल मीडिया आणि तुमचा बिझनेस या विषयावरती आज आपण जाणून घेणार आहोत. मॅम, तुमचं पुनश्च एकदा स्वागत.
Thank you.
Ma'am, आजच्या जो आपला पॉडकास्ट आहे, तर हे बघा, याच्यामध्ये कसं आहे की आज आपण सोशल मीडियावरती बोलणार आहोत, परंतु मलाही माहिती आहे आणि आपल्या दर्शकांनाही माहिती आहे की आपला अनुभव हा प्रिंट मीडियामध्ये आपण अनेक वर्ष काम केलेला आहे. सोशल मीडियाचा जन्म जर म्हटला तर आपण असं म्हणूया की 2009-10 नंतरचा थोडासा ग्रो धरलेला आणि कोरोना काळात त्याला स्पीडअप आलेला.
स्पीडअप आला.
तुम्ही प्रिंट मीडियाही बघितलेला आहात आणि आता तुम्ही डिजिटल मीडियामध्ये सुद्धा काम करत आहात, तर त्या विषयाला बघतात, ते नेमकं तुम्ही दोघा मीडियांना बायफर्गेट कसं कराल?
पहिले तर युवराज सर, तुमचं खूप खूप thank you म्हणते तुम्हाला की तुम्ही मला इथे इन्व्हाइट केलं. डिजिटल आणि प्रिंट याला जर बघायचं म्हटलं तर माझा प्रिंटचा 25 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. पण प्रिंटमध्ये काम करताना ज्यावेळेस मला जाणवलं की डिजिटल त्यावेळेस आलेलं होतं, सोशल मीडिया सुरू झालेलं होतं आणि एक प्रोजेक्ट माझ्याकडे होता, तिच्यात माझं सर्क्युलेशन खूप जास्त नव्हतं आणि त्या प्रोजेक्टवर जेव्हा मी काम करत होते तर मी फेसबुक यूज केला आणि व्हॉट्सअप यूज केलं. त्यातून मला असं जाणवलं की मला तिच्यात खूप जास्त लाईक्स येत आहे, कमेंट्स येत आहे आणि तो प्रोजेक्ट जो होता तो माझा खूप व्हायरल झाला, लोकांना आवडलं. त्यातून मला असं कळलं की प्रिंट माझा विश्वास तर आहेच, पण डिजिटलला जे डिजिटलला जे मला रीच मिळत होतं ते खूप स्पीडी ग्रोथ तिच्यात होती. आणि तेव्हापासून मग मी डिजिटल आणि प्रिंटचा जेव्हा कॉम्बो यूज केला तर त्याचे खूप चांगले परिणाम मला लक्षात आले आणि तेव्हापासूनच मी डिजिटलकडे थोडं थोडं वळायला लागले.
मॅम, तुम्ही आता ट्रस्ट फॅक्टर ह्याच्यावरती ओझरता उल्लेख केला.
जी
नेमकं योगायोगाने माझा पुढचा प्रश्न तुम्हाला तसाच आहे की आज सोशल मीडिया मोठ्या प्रमाणात ग्रोथ होते, सोशल मीडियाची ताकद प्रचंड आहे, तुमचा रीच प्रचंड आहे, यात कुठलंही दुमत नाही.
जी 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 जी.
परंतु ॲज अ ॲडव्हर्टायझर मी जेव्हा मीडियाकडे बघतो तर कुठेतरी अजूनही माझा प्रिंट मीडियावरती मोठा जास्त विश्वास आहे as compare to social media. Being a expert म्हणून म्हणजे तुम्हाला काय वाटतं की कुठला मीडिया हा तुमच्या अँगलने की जास्त ट्रस्टफुल आहे?
प्रिंट मीडिया ट्रस्ट आहे हे नक्कीच आहे, ती त्याची स्ट्रेंथ आहे. प्रत्येक मीडियाची आपली एक स्ट्रेंथ आहे. तिच्यातला प्रिंटचा एक स्ट्रेंथ म्हणजे की त्यांची विश्वासार्हता तो आहे. पण डिजिटलमध्ये आपल्याला काय मिळतं तर डिजिटलमध्ये तुम्हाला रीच मिळतो, स्पीड मिळते आणि ऑडियन्स तुम्ही सिलेक्ट करू शकता की तुमचं जसं प्रोडक्ट आहे त्या प्रोडक्टला कोणता ऑडियन्स पाहिजे ते प्रिंटमध्ये तुम्ही नाही करू शकत. तिथे तो जाणार आहे तेवढ्या लोकांपर्यंत जाणारच आहे, पण हिच्यात तुम्ही तेही सिलेक्ट करू शकतात. तर राईट मेसेज, राईट कस्टमर आणि राईट टाईम ह्या तीन गोष्टी हिच्यात मिळतात आपल्याला. तर अशा पद्धतीने आपण दोघांचं बायफर्केशन बघू शकतो.
परंतु मॅम, आता आपण जसं बघतो सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्सचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. म्हणजे भारतामध्ये असं म्हटलं जातं की बा दोन क्षेत्रातले तज्ज्ञ खूप आहेत, एक तुमचं क्रिकेट, दुसरं राजकारण.
बरोबर.
म्हणजे मला राजकारणात काही कळत नाही, म्हणजे अगदी घरात जरी मला उभं केलं तर चार मतं मला घरच्यांची मिळणार नाही, परंतु पंतप्रधानांनी काय केलं पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी काय केलं पाहिजे, विरोधी पक्षांनी कुठल्या प्रश्नांची उत्तर दिली पाहिजे, याच्यावरती मी कमेंट्स करतो.
अगदी
मला गल्ली क्रिकेटमध्ये मी 0 रन कधी एक रन काढला तरी माझ्याकडे भरपूर राहतं आणि मी सांगतो की विराट कोहलीने कुठल्या बॉलवरती कोणता बॉल कसा खेळला पाहिजे.
काढत असते. खेळायला पाहिजे.
आता तिसरे एक्सपर्टची जमात, मी शब्दप्रयोग त्याला नेहमी वापरतो की तिसरी जमात जी वाढते ती म्हणजे सोशल मीडिया एक्सपर्ट.
हां, जी जी. अगदी. हं.
मग सोशल मीडियावरती पण एक्सपर्ट वाढत आहेत, मग याच्याने ग्राहकांचं म्हणा, ॲडव्हर्टायझरचं म्हणा, थोडं कन्फ्युजन होतंय किंवा त्यांना मिसगायडिंग होतंय, मिसलिडिंग होतंय, असं वाटत नाही का आपल्याला?
बरोबर. सोशल मीडिया, डिजिटल मीडिया म्हणजे काय हेच मुळात लोकांना कन्सेप्ट कळत नाही आहे. फेसबुकवर एक पोस्ट टाकली किंवा इन्स्टावर रील टाकली म्हणजे ते डिजिटल मीडिया झालं असं ते समजतात, पण वास्तविक तसं नाही आहे. डिजिटल मीडिया तुम्ही एक एक्सपर्ट जर घेतला, त्याच्याकडे गेले आणि त्याच्याकडे जर तुम्ही सांगितलं की तुमचं टार्गेट काय, नेमकं तुम्हाला काय पाहिजे आहे, ते सांगितल्यानंतर तो डिजिटल जो एक्सपर्ट आहे तो एक फनेल करेल आणि त्यातून तो त्याची जी प्रोसिजर आहे त्या प्रोसिजरमधनं मग तुम्हाला रिझल्ट येईल. बरेच लोक आता असं करतायत की कमी पैसे लागतील, एक रील बनवली किंवा एक पोस्ट टाकली. चांगलं आहे, बनवायलाच पाहिजे, तो एक पार्ट आहे, त्या डिजिटल मीडियाचा पार्ट आहे.
ओके. ओके.
पण तो केव्हा, कुठे आणि कसा वापरला पाहिजे हा एक्सपर्ट तुम्हाला सांगू शकतो. म्हणून मग होतं काय की एखादी ॲड घेतली मी फेसबुकची, ती चालवली आणि मग त्यातून पाहिजे तसा रिझल्ट नाही आला तर मग असं म्हणू शकतात की नाही, डिजिटल मीडिया काही कामाचाच नाही आहे किंवा मला बेनिफिट नाही झाला आहे. तर त्याच्यासाठी मी एक छोटंसं उदाहरण असं देईल की तुम्ही जेव्हा डॉक्टरकडे जाता तर तुम्ही फक्त हेच सांगतात की मला काय त्रास होतोय. तुम्ही डॉक्टरला सजेशन नाही देत किंवा डॉक्टर काय करणार आहे ते तुम्ही आधीच्या आधी नाही करून घेत आणि तिच्याने आजार बरा होणार नाही आहे. तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही एक्सपर्टकडे जा, त्याची ती प्रोसिजर पूर्ण फॉलो करा आणि त्या प्रोसिजरनुसार तुम्ही गेले तर निश्चितच 100% तुम्हाला तिच्यातून रिझल्ट येईल.
निश्चितच. म्हणजे आपण मॅमने जो सांगितला तो एक मुद्दा खूप महत्त्वाचा आहे की जेव्हा आपण इकडे डॉक्टरकडे जातो, डॉक्टरला फक्त आपले सिम्पटम्स सांगतो की बा मेरा पेट दुख रहा, मेरा सर दुख रहा, मेरा हात दुख रहा, मेरा पैर दुख रहा, अशा पद्धतीने आपण डॉक्टरला सांगतो. आपण डॉक्टरला हे नाही सांगत की डॉक्टर साहेब XYZ content असलेली सलाईन घ्या आणि ते इंजेक्शन घ्या आणि ते मला द्या, असं आपण कधी सांगत नाही. तर हा एक मॅम तुम्ही एक याला आम्हाला त्या विषयावरती तुम्ही प्रकाश टाकलेला आहे. परंतु यालाच थोडासा एक कनेक्टेड माझा प्रश्न असा आहे की आता काय झालेलं माहिती का, की मी जेव्हा डॉक्टरकडे जातो तर मला अर्धवट ज्ञान ते गुगल बाबाची मदत मी घेतो.
हो हो.
मला जो त्रास होतो त्याच्यावरती गुगल सर्च करतो आणि डॉक्टरसमोर दोन इम्प्रेशन मारण्यासाठी 2-3 शब्द प्रयोग मी करतो.
हो. ह ह. कर.
तर तसा प्रकार आपल्याला सोशल मीडियाच्या बाबतीत पण दिसतो.
हो.
क्लायंटकडे गेल्यानंतर मग ते 2-3 शब्द, आता तुम्ही फनेल हा शब्दप्रयोग टेक्निकल वर्ड यूज केला, तर नेमकं ही प्रोसेस कशी असते?
ह. हां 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 हां.
कारण की अनेकांनी हे शब्द काही असे पाठ केलेले असतात आणि तिथे थोडंसं तर आमच्या व्ह्युअर्सला जर तुम्ही ती प्रोसेस जर समजून सांगितली तर मला असं वाटतं की त्याचा खूप फायदा होईल आम्हाला.
हो. आता मी थोडक्यात तुम्हाला सांगते की जे लहान लहान शहर आहेत तिथे जे छोटे बिझनेसमॅन आहेत त्यांना पहिली गोष्ट तर डिजिटलवर येणं ही त्यांची गरज आहे, हे ऑप्शन नाही आहे. कारण आपण आकडेवारी पुढे बघूच की का त्यांनी यायला पाहिजे. आता त्यांनी जर ठरवलं की मला यायचं आहे तिच्यामध्ये, ते आले. मग आता डिजिटल मीडियावर जर काम करायचं तर त्याला AIDA असं त्याचा शॉर्ट फॉर्म आहे.
ओके.
त्या AIDA हा जो फनेल आपण लावतो तो तिच्यात अवेअरनेस आहे. पहिला ए म्हणजे तुमचं जे प्रोडक्ट आहे त्याच्याबद्दल तुम्हाला अवेअरनेस पहिले लोकांना द्यायला लागेल की तुमचं प्रोडक्ट काय आहे. ती अवेअरनेसच्या त्याच्या ॲड तुम्हाला चालवाव्या लागतील.
ओके.
तुम्ही डायरेक्ट तुमचं जे प्रोडक्ट आहे तेच दाखवलं तर ते काम नाही करणार आहे, म्हणून अवेअरनेस तुम्हाला द्यायला पाहिजे.
टीझर पॅटर्न जो आपण टेलिफिल्मचे वापरतो, जस्ट लाईक तसं म्हणूया आपण याला.
हो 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 हो, तसं तुम्ही करू शकता, अवेअरनेस तिच्यातून जनरेट होईल.
आय म्हणजे इंटरेस्ट. आता तुमचं प्रोडक्टचे अवेअरनेस कॅम्पेन जेव्हा चालतं तेव्हा इंटरेस्ट जनरेट होईल, म्हणजे तुम्हाला समजेल की तुमचा जो क्लायंट आहे त्याला ते तुमचं प्रोडक्टबद्दल त्याला इंटरेस्ट वाटतोय, त्याला ते जाणून घ्यायचं आहे. तो तुमची ॲड स्क्रोल करेल, तिथे थांबेल, बघेल आणि तुमच्या हिच्यावर वेळ देईल. त्या ॲनालिसिसमधनं तुम्हाला लक्षात येईल की किती क्लायंट माझ्यापर्यंत आलेला आहे, कोणत्या एरियातून आलेला आहे, कोणता आलेला आहे. हा इंटरेस्ट झाला. डिझायर, डी, तिसरा जो स्टेप आहे ती डी आहे. त्याला डिझायर होईल, त्याला वाटेल की नाही, मला हे प्रोडक्ट पाहिजे. आता तुमचं प्रोडक्ट त्याला समजलं आहे, तो थांबला आहे, तुमच्या प्रोडक्टबद्दल त्याने पूर्ण माहिती घेतली आहे आणि आता त्याला डिझायर झालं आहे की तुमचं प्रोडक्ट त्याला घ्यायचं आहे. पुढची स्टेप येईल ॲक्शन. ॲक्शनमध्ये तो प्रोडक्ट परचेस करायला तयार झालेला आहे. मग ॲक्शन करतोय म्हणजे काय, तर तुम्हाला तिच्यामध्ये तुमचं पेमेंट गेटवे व्यवस्थित द्यावं लागणार, त्याला परचेस करायचं आहे आणि तो पेमेंट गेटवे दिल्यानंतर तो प्रोडक्ट तुमचं परचेस करेल.
ओके.
ही सायकल ती पूर्ण होईल. आता ही सायकल झाली तुमची क्लायंट बेस्ड आहे. त्याच्या पुढचं काम तुमचं सुरू होतं की मेजरमेंट. तुम्हाला बघावं लागणार की ज्यावेळेस मी हे सगळं फनेल ज्या प्रोसिजरने मी केलं, मग आता याच्यात जे मेजरमेंट आहे ते कुठून कसे आलेले आहे ॲनालिटिक्समधलं तुम्हाला कळलं. मग ते कळाल्यानंतर तुम्ही अजून बिझनेस वाढवण्यासाठी कोणता एरिया किंवा काय रिपीट तुम्हाला करायचं आहे किंवा रेफरल द्यायचं आहे, ते काम तुमचं तिथून सुरू होतं. जसं की समजा मी उदाहरण देईल की एक छोटीशी बेकरी आहे, त्याने त्याचं पहिले अवेअरनेस क्रिएट केलं केकबद्दलचं, की हेल्दी केक कसं देऊ शकतोय आपण, काहीतरी निश त्याने घेतलं, ते दिलं, इंटरेस्ट तयार झालं, डिझायर झालं, परचेस पण केलं, पण आता बिझनेस तर वाढवायचा आहे, इथे तर थांबायचं नाही आहे. मग तो काय करेल तर तिच्यावर डिस्काउंट ऑफर करेल किंवा रेफरल देईल की तुम्ही तुमच्या फ्रेंडला रेफर जर केलं की या कंपनीचं खरंच छान आहे या बेकरीचं, तर तो तुम्हाला काहीतरी फ्री तिच्यावर ऑफर करेल.
ओके.
या पद्धतीने ती सायकल चालते आणि या पद्धतीने आपण बिझनेस करू शकतो. असे हे जे छोटे छोटे बिझनेसमॅन आहेत तर त्यांना आता गरज नाही उरली आहे की त्यांनी खूप शॉप्स उघडायला पाहिजे एरिया वाईज, काही नाही. त्यांनी, मी तर असं म्हणेल की जस्ट एक क्लिकवर त्यांचं कस्टमर आहे, म्हणून त्यांनी त्यांचं डिजिटल प्रेझेन्स आधी केलं पाहिजे आणि डिजिटल प्रेझेन्स करून फक्त थांबायचं नाही, तर कंटिन्युटी पाहिजे.
हो.
तुमच्या रील्स तिच्यावर गेल्या पाहिजे, तुमचे त्याच्यावरचे मॅटर्स तिच्यावर रोज गेले पाहिजे, कंटेंट हे सगळं पॉवरफुल तुमचं पाहिजे. तिच्यातून एंगेजमेंट तयार होईल आणि त्या एंगेजमेंटमधनं तुमचा बिझनेस तयार होणार आहे. तर या पद्धतीने छोटे जे बिझनेसमॅन आहेत ते या पद्धतीने बिझनेस आपला वाढवू शकतो.
वा, म्हणजे जसं आपण प्रिंट मीडियाला कंटेंट हा आपण म्हणतो की तोच सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असतो. कंटेंट तुमचा जेवढा स्ट्रॉंग तेवढा अपिलिंग असतो. पण सोशल मीडियामध्ये content is the one of the part. त्याच्यामध्ये तुम्ही ज्या गोष्टी सांगितल्या टेक्निकल, ह्या सगळ्या जर कॉम्बो पॅक असेल तर तो डेफिनेटली तुमचा बिझनेस रीच करायला किंवा ग्रो करायला तो फायदा होतो. मॅम, आता कोरोनानंतर तर डिजिटलायझेशन वाढलेलं आहे, यात दुमत नाही. डिजिटल मीडिया, सोशल मीडिया हा ट्रेंडवरती चालतो आणि हे ट्रेंड्स इतक्या स्पीडने बदलतात. आपल्याला कल्पना आहे, आपण अनेक वर्ष या क्षेत्रात काम करताय, की अगदी मी काल परवा जे ट्रेंड बघितला होता माझ्या बिझनेस ग्रो करण्यासाठी, तो 2 दिवसानंतर, 4 दिवसानंतर, आठवड्यापर्यंत तो चालेलच का याची शाश्वती नसते. आणि अशा या फास्ट जो बदलत चाललेला आहे, आता AIची नुकतंच आगमन याच्यात झालेलं आहे, तर digital media marketing, social media marketing याला तुम्ही फ्युचर कसं बघतात? म्हणजे नेमकं येणाऱ्या काळात याला कितपत महत्त्व राहील किंवा कोणत्या लेवलपर्यंत महत्त्व राहील?
ॲक्च्युली युवराज, आत्ताचे जर फॅक्ट्स अँड फिगर्स आपण बघितले डिजिटलचे, तर डिजिटल मीडियावर आता 45% ॲडव्हर्टायझिंग स्पेंड होत आहे, म्हणजे खूप मोठं आहे. आता 50 तुम्ही पकडा की 50पर्यंत लोक आले, पिढी चेंज झालेली आहे. आता निर्णय मुलगा घेतोय, मग मुलगा म्हणतो की नाही नाही, मुझे प्रिंट में नहीं, मुझे डिजिटल में भी जाना है. त्याचा विश्वास आहे.
सेकंड जनरेशन जी म्हणतो आपण.
सेकंड जनरेशन, आणि ते स्पेंड करताय. आणि येणाऱ्या 28पर्यंत हा आकडा तुम्ही बिलीव्ह नाही करणार, पण 70%पर्यंत जाईल. म्हणजे वास्ट स्कोप खूप आहे. मग आता तिसरी गोष्ट आपण बघू की छोट्या शहरांची किती लोक याच्यावर आले आहेत जर डिजिटली, तर 30%च आहे. म्हणजे जे छोटे शहर आहेत, जसं टियर 3, टियर 2 सिटीज ज्या आहेत, यांना खूप स्कोप आहे. स्कोप म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेल की ही त्यांची गरज आहे. ते जर डिजिटली नाही आले तर त्यांचं कॉम्पिटिटर आहे, कारण तुमची कॉम्पिटिशन आता फक्त स्थानिक एरियापर्यंत मर्यादित नाही, ती तुमची पूर्ण ग्लोबली आहे, तुम्ही म्हणाल नॅशनली आहे.
करेक्ट.
तर हे बघायला पाहिजे की मी किती लवकरात लवकर माझं प्रेझेन्स तिच्यावर आलं पाहिजे. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की ही त्याची नीड आहे, तो जर नाही आला तर तो मागे पडणार आहे.
अगदी.
जसं तुम्ही म्हटलं की ट्रेंड्स चेंज होत आहे, जोपर्यंत तुम्ही त्या डिजिटली तुमचा प्रेझेन्स नसेल तर तुम्हालाही कळणार नाही की काय ट्रेंड आता चाललाय. तुम्ही म्हणाल फॅशन इंडस्ट्री, फॅशन इंडस्ट्री इतकी फास्ट चेंज होते, तुम्हाला कसं कळणार की आता कोणता ट्रेंड चाललाय आणि मी कोणता ठेवला पाहिजे?
करेक्ट.
तुमच्याकडे तो पाहिजे. बऱ्याचशा आता एक साडीच्या शॉपचं मी उदाहरण देते. खूप मोठे त्यांचं शॉप आहे आणि खूप चांगला बिझनेस होता. एकेकाळी त्यांच्याकडे इतके कस्टमर होते की ते नंबर द्यायचे त्यांना की तुम्ही हा ग्रुप 2ला यायला पाहिजे, हा ग्रुप 3ला यायला पाहिजे, इतकं. कारण जागा त्यांच्याकडे तेवढीच होती आणि नाव त्यांचं खूप चांगलं होतं, ब्रँड चांगला होता.
थोड्या दिवसापूर्वी मी त्यांना भेटायला गेले तर त्यांनी मला सांगितलं की मॅडम, एक प्रॉब्लेम आहे माझ्या बिझनेसमध्ये की आता लोक बस्ता हा जो प्रकार आहे लग्नासाठीची जी पर्चेसिंग करतात तर तो जवळजवळ बंद झालेला आहे. लोक येतच नाही आमच्याकडे बस्ता फाडायला. हा प्रश्न आहे. आता हा प्रश्न घेऊन मी जेव्हा घरी गेली आणि मुलाशी शेअर केला की हा क्वेश्चन आहे बिझनेसमॅनचा, आपण काय याच्यात मदत करू शकतो, त्याला काय काय देऊ शकतो, मग त्याच्यावर विचार केला, आम्ही त्याला प्रोव्हाइड केलं ते सगळं. पण सांगायचं तात्पर्य एवढं की फॅशन इंडस्ट्री आहे ती चेंज होते आहे. तो जो मुलगा आहे, नवरदेव आहे, ती नवरी आहे, ती आता त्या लोकली जाऊन परचेस करत नाहीये, कारण तिला तो ट्रेंड पाहिजे.
अगदी खरंय.
तिने तो बघितलेला आहे, तिने फेसबुकवर बघितलंय, व्हॉट्सअपला बघितलंय, तिला त्याच प्रकारचे कपडे हवे, त्यांना मॅचिंग पाहिजे. मग तुम्ही ते जर नाही देता आलं तर तुमच्याकडे कस्टमरच येणार नाही.
करेक्ट.
म्हणजे इतकं सोपं आहे ते. तर तुम्हाला जर बिझनेस तुमचा टिकवून ठेवायचा आहे, वाढवायचा आहे, तुम्हाला ते गरजेचं आहे. डिजिटली येणं फार गरजेचं
तुम्ही खूप छान उल्लेख केला की बा आता जी कॉम्पिटिशन होती ती आता स्थानिक लेवलपर्यंत मर्यादित राहिली नाही, ती नॅशनल इंटरनॅशनल लेवलला झाली. म्हणजे माझ्या गल्लीतलं जे किराणा दुकान होतं सुरुवातीला त्याच्याकडे जर तो माल नसेल किराणा माल, तर तो म्हणायचा 4 दिवसांनंतर या, तर मी 4 दिवसानंतर जावं लागायचं. आता कसं आहे की तुरंत ॲमेझॉन, फ्लिपकार्ट सारखे बऱ्याच ज्या गोष्टी आहेत, ब्लिंकिट आहेत, इतके ऑनलाईनचे प्लॅटफॉर्म आहेत की त्याला कॉम्पिटिशन उभी राहिली नाही. परंतु मुळात अडचण हीच वाटत नाही का मॅम तुम्हाला की बा तुम्ही सांगितलं की टियर 3 टियर 4 शहरांमध्ये ही मेजर अडचण आहे. आपण ज्या भागात राहतो हा ग्रामीण भाग मोडला जातो, कन्झ्युमर बेस हा लहान शहरं ग्रामीण भागामध्ये आता मोठ्या प्रमाणात वाढत असल्याचे पण काही रिपोर्ट समोर आले आहेत. परंतु नेमकं ह्याच भागामध्ये याची अवेअरनेस नाही आहे. तर नेमकं आता अवेअरनेस, बिझनेस तर ग्रो करायचा आहे, एकीकडे अवेअरनेस तर नाही आहे. जिथे सेकंड जनरेशन आहे तिथे तेच तुमचं तुम्ही डिजिटल मीडियाचा योग्य वापर करणार आहे, पण जिथे फर्स्ट जनरेशन आहे ते अजूनही तिथेच अडकलेले आहे त्या चौकटीमध्ये. अशांना तुम्ही बिंग एक्सपर्ट म्हणून काय सल्ला देऊ इच्छितात?
आहे. सल्ला मी असाच देईल की डिजिटल करायचंय तर ते अर्धवट घेऊन तुम्ही नका करू. आता तुम्ही स्वतः प्रिंटला होते आणि आता तुम्ही डिजिटलला आले आहात, तुम्हालाही तो फरक जाणवतोच आहे. आणि जे लोक स्वतःहून काही करायला जात आहेत त्यांना फेल्युअर निश्चित आहे. आणि एवढी सगळी प्रोसिजर आहे. डिजिटल करणं म्हणजे फक्त काहीतरी 2 पोस्ट टाकल्या मी किंवा एखादी रील, ते डिजिटल नाही आहे. तर तुम्ही एक एक्सपर्टकडे गेले तुमचे प्रॉब्लेम घेऊन आणि त्याच्याकडनं जर करून घेतलं तर निश्चितच त्याचा फायदा होतो. मग त्या एक्सपर्टला तुम्ही शोधलं पाहिजे, त्यांच्यापर्यंत गेलं पाहिजे आणि मग तिथून तुम्ही करून बघा. तर मला असं वाटतं प्रिंटपेक्षा बरंच स्वस्त पण आहे.
म्हणजे तुम्हाला खूप पैसाही खर्च करावं लागत नाही. 500 पासून तर 5,000पर्यंत पण तुम्ही खर्च केले तर तुम्ही तिच्यामध्ये ॲडव्हर्टायझिंग करू शकता. अशा प्रकारचं हे मीडिया आहे, पण मग त्याला प्रॉपर आणि एक्सपर्टकडनं यूज केलं गेलं.
एक्झिक्युशन खूप महत्त्वाचं.
किंवा तुम्हालाच करायचं आहे तर तुम्ही निदान त्याला शिकलं पाहिजे, त्याचा कोर्स केला पाहिजे तुम्ही. तो जर तुम्ही कोर्स केला असेल, तुम्ही शिकला असेल तर तुम्हाला समजेल की फक्त ते टाकणं महत्त्वाचं नाही आहे, त्याच्या आधीची प्रोसेस, नंतरची प्रोसेस आणि त्याचं ॲनालिसिस हे खूप महत्त्वाचं आहे.
अगदी बरोबर.
तुम्ही ॲड टाकली, त्याला रिस्पॉन्स नाही आला, मग काय केलं पाहिजे, त्याचं कंटेंट काय असलं पाहिजे. म्हणजे मी तुम्हाला एक इन्सिडन्स सांगते की मी प्रिंटला होते आणि एका क्लायंटने मला फुल पेज ॲड दिली. फुल पेज ॲड दिल्यानंतर त्याला फोन पाहिजे तेवढे काही आले नाही. क्लायंटने मला बोलवलं की इतना बडा ॲड दिया मॅडम मैंने आपको और फोन नहीं आया, मुझे रिस्पॉन्स ही नहीं आया. मी म्हटलं अरे असं कसं काय झालं, एक नंबरचं आपलं आहे आणि सर्क्युलेशन एवढं मोठं आहे आणि याला फोन कसं काय नाही आला, बघितलं पाहिजे. त्याचं कंटेंट बघितलं, त्याचं सगळं चेक केलं, तर त्याच्या कंटेंटमध्ये थोडी गडबड मला वाटली. मी त्याला सांगितलं की सर इसको थोडा अगर हम चेंज करें तो मुझे लगता है आ सकता है. पण तो रागवलेला होता, काय करणार, म्हणून त्याला मग काहीतरी त्याला आपण दिलं पाहिजे म्हणून त्याला मी क्वार्टर पेज माझ्याकडनं फ्री देते, पण कंटेंट मी कंटेंट चेंज केलं, तेच जे फुल पेजला त्याला नाही मिळालं पण क्वार्टर पेजला त्याला रिस्पॉन्स जनरेट. तर हे महत्त्वाचं आहे की तुम्ही एक्सपर्टी का घ्यायला पाहिजे. ठीक आहे, ते त्याने दिलं होतं, मी त्याला डिनाय नाही करत, पण मग मला असं वाटलं की मॅटर जर थोडं चेंज केलं तर येईल, आणि आला रिस्पॉन्स. तर डिजिटलचं पण तसंच, एक तर तुम्ही शिका किंवा एक्सपर्ट किंवा तुम्ही कन्सल्टेशन घ्या, विचारा, बोला तिथे.
एक्सपर्टचा सल्ला घ्या.
तर हे तुम्ही करता आहात, तुम्हालाही माहिती आहे, तुम्ही बरेचसे क्लायंट घडवलेले आहेत आणि देता आहात. पॉलिटिशियन असतील त्यांनी तर आता ते हायर केलेले आहेत ब्रँड इमेजसाठी, कारण ते कामं करत होते वर्षानुवर्षे, पण कुठे त्यांचं नव्हतं प्रेझेंटेशन.
अगदी.
मग आता जर बनवून दिलं तर पुढच्या इलेक्शनपर्यंत त्यांनाही दाखवता येतं की आम्ही काय काय कामं केली. तसाच हा प्रकार आहे. पूर्णतः ब्रँडिंगसाठी तुम्हाला एक्सपर्टी गरजेची असेल.
वा, म्हणजे बघायला गेलं तर वरकरणी अतिशय सोपा विषय, पण त्याची डेप्थ किती आहे हे आज आपल्या या चर्चेतूनच आज मला काही गोष्टी नवीन शिकायला मिळाल्या, समजायला मिळाल्या. आमचे जे ऑडियन्स आहे, आमचे दर्शक आहे, त्यांना ह्या गोष्टींचे कॉन्सेप्ट क्लिअर झाले असेल असा मला विश्वास आहे. तर सोशल मीडिया आणि बिझनेस या विषयावरती आपण आज Bhavna Sharma मॅमशी चर्चा करत होतो. आणि जसं मी आत्ताच बोललो की अतिशय सोपा वाटणारा पण त्याची डेप्थ किती मोठी आहे हे अत्यंत साध्या सोप्या भाषेत त्यांनी आपल्याला उलगडून सांगितलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, मला जो ह्या क्षेत्रात मी जे काम करतो आहे, मला मॅमकडनं आज एक खूप चांगली गोष्ट शिकायला मिळाली, समजायला मिळाली. ती म्हणजे त्यांनी एक खूप छान सांगितलं की मुळात पहिला प्रश्नच माझा त्यांना विचार होता की बाबा प्रिंट मीडिया, कारण की त्या प्रिंट मीडियामधून काम केले, मी प्रिंट मीडियाच्या बॅकग्राऊंडमधून आहे आणि आता आम्ही 4-5 वर्ष झाले, 8-10 वर्ष झाले सोशल मीडियात काम करतोय. प्रिंट मीडियावरचा ट्रस्ट आणि सोशल मीडियाचा वापर, मॅम तुम्ही जे सांगितले कॉम्बो पॅक केला पाहिजे. मला असं वाटतं की आजच्या या आपल्या पॉडकास्टमधून, या एपिसोडमधून जर काही घ्यायचं असेल तुम्हाला, भरपूर गोष्टी शिकण्यासारख्या, घेण्यासारख्या आहेत, परंतु तुमच्या बिझनेस ग्रो करण्यासाठी जे सर्वात महत्त्वाचं त्यांनी आज दिलं आहे की प्रिंट अँड डिजिटलचा कॉम्बो पॅक. मी चुकत नसेल तर मॅम तुम्ही कन्क्लूड करू शकता ह्या विषयाला.
नाही, अगदी बरोबर आहे की तुम्ही जसं म्हटलं की प्रिंटवरचा विश्वास आणि डिजिटलचं स्पीड आणि क्रिएटिव्हिटी या जर तुम्ही कॉम्बो केला तर तुम्हाला 100% फायदा होणारच आहे. 45% त्यांचा आहे, उरलेला शेअर प्रिंटचा आहे, तर दोघे मिळून 100% होणारच आहे. तर निश्चितच तसं फायदा घेतला गेला पाहिजे आणि त्याच्यासाठी कन्सल्टेशनसाठी तुम्ही आहातच, मी आहेतच, कोणी आलं तर आपण फ्रीसुद्धा त्यांना कन्सल्टेशन देऊ शकतो. फक्त आपलं जे टार्गेट आहे की छोट्या शहरातले जे बिझनेसमॅन आहेत त्यांनी ग्रो कशी व्हायला पाहिजे किंवा त्यांनी ग्रोथ घ्यायला काय करायला पाहिजे, आपण त्यांना निश्चितच मदत करू शकतो.
निश्चितच आजच्या या एपिसोडमध्ये मॅम आपण आलात याबद्दल Tarun Bharat Live आणि सर्व दर्शकांच्या वतीने आपले खूप खूप आभार. Thank you very much.